नाशिक रोड येथील खुनाचा गुन्हा अवघ्या बारा तासामध्ये उघडकीस आणून मुख्य आरोपी जेरबंद करून गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकनं उल्लेखनीय कामगिरी केली आहे. सिन्नर फाटा येथील शुक्रवारी जुन्या वादावरून झालेल्या प्रमोद वाघ यांच्या खुनाचा मुख्य आरोपी क्राईम युनिट एकनं ताब्यात घेतलंय. नाशिक पुणा महामार्गावर उजव्या बाजूला सर्व्हिस रोडवर सिन्नर फाटा भागात असलेल्या लक्ष्मी दर्शन टॉवर क्रमांक एक मध्ये असलेल्या यश टायर नावाच्या व्हील अलाइनमेंटच्या दुकानाबाहेर जुन्या वादातून प्रमोद वाघ या व्यक्तीवर जीवघेणा हल्ला करण्यात आला होता. उपचारादरम्यान प्रमोद वाघ याचा मृत्यू झाला होता. खुनाच्या घटनेनं परिसरात भीतीचं वातावरण पसरलं होतं. मुख्य आरोपीला जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याचा निर्णय नातेवाईकांनी केला होता. प्रमोद केरुजी वाघ यास यश टायर समोर असताना योगेश पगारे आणि सद्दाम मलिक यांनी त्याच्याशी वाद करून सद्दाम मलिक यांना टायर दुकानातील ब्रेक लॉकची लोखंडी रॉड घेऊन प्रमोद वाघ यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशानं डोक्यात मारून गंभीर जखमी केले होते. याबाबत ऋतिक रमेश पगारे यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर उपचारादरम्यान प्रमोद वाघ यांचा मृत्यू झाल्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्यातील मुख्य आरोपी सद्दाम मलिक याचा शोध घेत असताना विशाल काठे यांना सद्दाम मलिक हा वडाळागाव भागातच येणार असल्याची बातमी मिळाली. तात्काळ वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, प्रवीण वाघमारे, विशाल काठे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, समाधान पवार यांचं पथक वडाळागाव परिसरात आरोपींचा रात्रभर भर पावसात शोध घेत होते. आरोपी हा वेश बदलून नाशिक रोड, इंदिरानगर, वडाळागाव, मुंबई नाका, नानावली, मुंबई नाका आदी परिसरात फिरत होता. परंतु शेवटी वडाळा गावातील राजवाडा परिसरात पथकानं सद्दाम मलिक यास मोठ्या शिताफीनं पकडून त्यास ताब्यात घेतलंय. त्याचं नाव गाव विचारलं असता त्यानं त्याचं नाव सद्दाम मलिक असं सांगितलं. त्यास गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता संशयित आरोपी सद्दाम याने त्याचा साथीदार योगेश पगारे याच्या मदतीनं जुन्या वादाची कुरापत काढून प्रमोद वाघ यास जीवे ठार मारल्याची कबुली दिली. आरोपीला पुढील तपासकामी नाशिक रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात दिलंय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुसंदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकचे पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, विशाल काठे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, नाझीम खान पठाण, विशाल देवरे, धनंजय शिंदे, समाधान पवार, जगेश्वर बोरसे आदींनी केली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सी आर नंबर चारशे दहा ऑब्लिक चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ तीनशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद मा वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता एकशे तीन एक हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सू सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट एक Madhukar Kad, A P I Hemant Todkar, P S I Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे. आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपींनी कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही P I Madhukar Kad, A P I Hemant Todkar, P S I Ravindra Bagul, हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, संदीप भांड, नजीम खान पठाण, विशाल देवरे, समाधान पवार आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
सर, जो मयत झाला आणि जे आरोपी आहे यांच्यामध्ये काही
यातील
फिर्यादी आणि याचं कोणा एक आरोपी.
यातील फिर्या फिर्यादी आणि आरोपी यांचे आप एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
आणि फिर्यादी हा.
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.